सुरुवातीला मराठीतून राष्ट्रीय बातम्या.
आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पूर्व भारताच्या विकासाकरता बिहारचा विकास अत्यंत गरजेचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये मोतिहारी इथं केलं ७,२०० कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. सर्जनशील अर्थव्यवस्थेत कामासाठी धडपडणाऱ्यांना साधनसामुग्री आणि प्रशिक्षण देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याची माहिती आणि प्रसारण मंत्र्यांची ग्वाही. पहलगाम हल्ल्याचा सूत्रधार टीआरएफ गटाला अमेरिकेनं दहशतवादी संघटना घोषित केल्याचं भारताकडून स्वागत. आणि हंगेरीतल्या कुस्ती स्पर्धेत भारताच्या सुजीत कलकल याला 65 किलो गटात सुवर्णपदक. देशातली पूर्वेकडची राज्य प्रगतीपथावर असून पूर्व भारताच्या विकासासाठी बिहारचा विकास अत्यंत गरजेचा असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. बिहारमध्ये मोतिहारी इथं ७,२०० कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण आज त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. रेल्वे, रस्ते, ग्रामीण विकास, मत्स्य व्यवसाय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रातल्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. 21व्या शतकात जग वेगानं पुढे जात आहे. ज्याप्रमाणे देशाच्या पश्चिम भागात MUMBAI प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे येत्या काळात मोतिहारी देखील प्रसिद्ध असेल असा आपल्याला विश्वास वाटतो, असं प्रधानमंत्री यावेळी आपल्या भाषणात म्हणाले. यानंतर पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूर इथंही ५,००० कोटीहून अधिक खर्चाच्या महत्त्वाच्या प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. MUMBAI शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून सर्जनशील अर्थव्यवस्थेत कामासाठी धडपडणाऱ्यांना साधनसामुग्री आणि प्रशिक्षण देण्यासाठी आपलं सरकार वचनबद्ध असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. MUMBAI च्या राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ कार्यालयाच्या परिसरात आज इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. केंद्र सरकारनं मे महिन्यात आयोजित केलेल्या वेव्ज उपक्रमाचा कार्य अहवालही यावेळी प्रकाशित करण्यात आला. देशाच्या भविष्यासाठी विशेषतः तरुणांना मनोरंजन क्षेत्रात नव्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचं वैष्णव यावेळी म्हणाले. देशातल्या आयआयटी आणि आयआयएम शैक्षणिक संस्थांच्या धर्तीवर सर्जनशील तंत्रज्ञानासाठीही शैक्षणिक संस्थांची निर्मिती व्हावी असा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प आहे. यासाठी तंत्रज्ञान क्षेत्रातल्या विविध आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत भागीदारी केल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं.
जो वर्ल्ड के बेस्ट एजुकेशनल सिस्टम्स हैं उसमें इंडस्ट्री और एकेडमिया आपस में इंटीग्रेटेड रहते हैं. आईआईसीटी में Google, Meta, Nvidia, Microsoft, Apple, Adobe, WPP, ये सब के साथ ऑलरेडी फॉर्मल पार्टनरशिप्स हो गई हैं.
MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माहिती आणि प्रसारण विभागाचे सचिव संजय जाजू, प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. केंद्र सरकारने मे महिन्यात घेतलेल्या वेव्ज या उपक्रमामुळे सर्जनशील अर्थव्यवस्थेला चालना मिळाल्याची भावना मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. IICTC सारखी संस्था MUMBAI त सुरू केल्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले. यावेळी IICTच्या बोधचिन्हाचं अनावरण झालं आणि या संस्थेत आता अध्यापनाला सुरुवात झाल्याचं घोषित करण्यात आलं. प्रसार भारती आणि राज्य सरकार यांच्यात यावेळी एक सामंजस्य करार झाला. IICTचे पहिले अभ्यासक्रम ऑगस्ट महिन्यापासून सुरू होणार आहे. या संस्थेत 18 प्रकारचे अभ्यासक्रम शिकवले जातील, ज्यात gaming, post production, animation, comics, extended reality अशा क्षेत्रांशी संबंधित विषयांचा समावेश असेल. CBSEच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा योग्य समावेश करण्यासंदर्भात MAHARASHTRA चे शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांची भेट घेतली असून CBSEच्या 7वी आणि 10वीच्या अभ्यासक्रमात छत्रपतींच्या कार्याचा समावेश करण्याचं आश्वासन प्रधान यांनी दिल्याची माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज विधानपरिषदेत दिली. MAHARASHTRA चा राज्य महोत्सव म्हणून यंदापासून गणेशोत्सव साजरा होणार असून त्यानिमित्त होणाऱ्या विविध कार्यक्रमांची रूपरेषा आज सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत जाहीर केली. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या पृथ्वी 2 आणि अग्नी 1 या आखूड पल्ल्याच्या बॅलेस्टिक क्षेपणास्त्रांची चाचणी यशस्वी झाली आहे. ओडिशात चंदीपूर इथल्या एकात्मिक तळावरून या दोन्ही क्षेपणास्त्रांची कार्यचालन आणि तांत्रिक घटकांची पडताळणी पूर्ण झालं असल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. पृथ्वी 2 या क्षेपणास्त्राचा पल्ला 350 किलोमीटरचा असून 500 किलोपर्यंत आण्विक शस्त्रास्त्र वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे. तर अग्नी 1 क्षेपणास्त्राचा पल्ला 700 ते 900 किलोमीटर आहे. ते 1000 किलोग्रॅम वजन वाहून नेऊ शकतं. आकाश प्राईम या क्षेपणास्त्राचीही यशस्वी चाचणी काल झाली. हे क्षेपणास्त्र 4500 मीटर किंवा त्याहून अधिक उंचीवरील लक्ष्याचाही भेद घेण्यास सक्षम आहे. दारू घोटाळ्याप्रकरणी छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांचे पुत्र चैतन्य बघेल यांना ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयानं अटक केली आहे. चैतन्य बघेल यांच्या घरावर ईडीनं आज सकाळी छापा टाकला होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याला जबाबदार the resistance front अर्थात TRF या गटाला अमेरिकेनं दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं TRFचा परदेशी दहशतवादी संघटना तसंच जागतिक दहशतवादी संघटना म्हणून विशेष यादीत समावेश केला असल्याचं अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. TRF हा लष्कर ए तैयब प्रणित गट आहे. अमेरिकेच्या या निर्णयाचं भारतानं स्वागत केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी समाजमाध्यमांवर म्हटलंय की यामुळे दहशतवादाविरोधातल्या लढ्यात भारत अमेरिका सहकार्य अधिक दृढ झालं आहे. हंगेरीत बुडापेस्ट इथं सुरू असलेल्या पोलॅक इम्रे आणि वर्गा जानोस स्मृती जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या सुजीत कलकल यानं काल पुरुषांच्या 65 किलो वजनी गटात फ्री स्टाईल प्रकारात सुवर्णपदकाला गवसणी घातली. यापूर्वी 4 वेळा स्पर्धा जिंकणारा अझरबैजानचा अली राहीमजादे याचा त्यांनी 5-1 असा दणदणीत पराभव केला. या विजयामुळे United World Wrestling Ranking Series स्पर्धेत भारताचं या वर्षातलं हे पहिलं सुवर्णपदक ठरलं आहे. भारताच्या राहुलनं जर्मनीच्या खेळाडूचा 4-0 असा पराभव करत कांस्य पदक पटकावलं आहे. अमेरिकेत लास वेगास इथं सुरू असलेल्या फ्री स्टाईल ग्रँडस्लॅम बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा ग्रँडमास्टर अर्जुन एरिगसी हा उपांत्य फेरीत स्थान मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. 21 वर्षीय अर्जुननं उपांत्यपूर्व फेरीत उझबेकिस्तानच्या नोदिरबेक अब्दुल सत्तोरोवचा पराभव केला. या स्पर्धेत भारताच्या आर प्रज्ञानंद यानं प्रथम मानांकित मॅग्नस कार्लसन विरुद्ध सामना जिंकून उपांत्य फेरीत प्रवेश केला होता. मात्र उपांत्यपूर्व फेरीत त्याला फॅबियानो कॅरुआनाकडून पराभव पत्करावा लागला. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या चारही स्पर्धक टायब्रेकमध्ये खेळणार आहेत. दिव्या देशमुख आणि आर वैशाली या दोघी आपापल्याच प्रतिस्पर्ध्यांकडून पराजित झाल्यामुळे तर कोनेरू हम्पी आणि हरिका द्रोणवल्ली यांचे सामने अनिर्णित राहिल्याने आज टायब्रेकचे सामने होतील. ATP tennis 250 मालिकेतल्या पुरुष दुहेरी स्पर्धेत भारताचा अनिरुद्ध चंद्रशेखर आणि त्याचा अमेरिकन जोडीदार रीस स्टॅडलर यांनी ऑस्ट्रेलियाचा बॅनार्ड टॉमिक आणि मेक्सिकोचा मॅन्युअल सँचेज या जोडीचा पराभव करून उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. स्वित्झर्लंडमध्ये EFG Swiss open गस्टाडमध्ये आज उपांत्य फेरीत अर्जुन कढे आणि विजय सुंदर प्रशांत या भारतीय पुरुष जोडीचा सामना हेंड्रिक जेबेन्स आणि अल्बानो ऑलिवेट्टी यांच्याबरोबर होणार आहे. सामना संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल. राजस्थान आणि दक्षिण कर्नाटकसह देशाच्या बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. येत्या आठवड्यात देशाच्या पूर्व, पश्चिम, वायव्य, ईशान्य तसंच मध्य आणि पश्चिम दक्षिण द्वीपकल्पीय भागात वादळी वारे, विजांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. दिल्ली परिसरात ढगाळ आकाश आणि मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पूर्व भारताच्या विकासाकरता बिहारचा विकास अत्यंत गरजेचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. बिहारमध्ये मोतिहारी इथं केलं ७,२०० कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. सर्जनशील अर्थव्यवस्थेत कामासाठी धडपडणाऱ्यांना साधनसामुग्री आणि प्रशिक्षण देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याची माहिती आणि प्रसारण मंत्र्यांची ग्वाही. पहलगाम हल्ल्याचा सूत्रधार टीआरएफ गटाला अमेरिकेनं दहशतवादी संघटना घोषित केल्याचं भारताकडून स्वागत. आणि हंगेरीतल्या कुस्ती स्पर्धेत भारताच्या सुजीत कलकल याला 65 किलो गटात सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.